हा पहा वडा वरून कुरकुरीत व आतून सॉफ्ट झालेला आहे अजिबातच तेलकट झालेला नाही चवीला एक नंबर लागतो नमस्कार मी कविता कविता टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण उपवासाचा मेदू वडा कसा करायचा ते पाहणार आहोत हो हो बरोबर ऐकलं उपवासाचा मेदू वडा हा वडा चवीला खूप भारी लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे पंधरा ते वीस मिनिटात बनणार आहे रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी परफेक्ट तुमच्यासाठी आहे वडा अजिबातच तेलकट होत नाही हा वडा तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या आमटीबरोबरही खाऊ शकतात खूप छान लागतो अतिशय कुरकुरीत व खुसखुशीत आणि भरपूर टिप्सह रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राइब केले नसेल तर जरूर सबस्क्राइब करा ते निशुल्क आहे त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे वजनाने ना ही पाव किलो भगर आहे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे आणि तुम्ही ओल्या खोबऱ्याचे ना बारीक असे काप करून घेतलेले आहे इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप घेतले तरी चालेल दोन चमचे दही हिरवी मिरचीचे तुकडे जिरे काळे मीठ पावडर घेतलेली आहे आणि इथं हे मीठ घेतलेलं आहे ते मी उपवासाचं असेल दोन मीठ घेतलेलं आहे गॅसवर ना मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे त्यातनं आपण हा साबुदाना एक दोन मिनटं फक्त जरासा भाजून घेऊया भाजल्यामुळे ना हा साबुदाना थोडा हलका होईल नंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची साबुदाना आपला भाजून झालेला आहे बघा मी दोन मिनटं ना हा भाजून घेतला आहे बारीक गॅसवर आता हा गार करून घेते आणि मग मिक्सरमध्ये बारीक करूया साबुदाना गार झालेला आहे आता हा मिक्सरमध्ये मी बारीक करून साबुदाणा साबुदाना बघा मी मिक्सर मध्ये बारीक करून घेतलेला आहे यात मग आपण ही पण टाकून ती पण जराशी फिरून घेऊया साबुदाना यासाठी आधी बारीक करून घेतला साबुदाना जरा कडक असतो ना बारीक व्हायला थोडा वेळ लागतो म्हणून मी आधी बारीक करून घेतला आता आपण पण जास्त अशी बारीक नाही करायची आपल्याला पण मी अशी बारीक करून घेतलेली आहे जास्त एकदम बारीक नाही केलेली आहे पावडर थोडी जाडसरच आहे परत मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आता मी यामध्ये ना दोन वाटी पाणी टाकते ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली होती ना त्याच वाटीने आपण ही दोन वाटी पाणी यात चवी पुरत थोडंसं मीठ घालते आणि थोडस तेल घालते या पाण्याला आपण आता उकळी येऊ देऊया आणि मग त्याच्यामध्ये हे पीठ टाकूया पाण्याला उकळी आलेली आहे बघा आता गॅस बारीक केलेला आहे आता आपण याच्यामध्ये ना थोडं थोडं पीठ टाकून हे मिक्स करूया चांगल्या या पाण्यामध्ये गाठी द्यायच्या नाही आपल्याला याच्यामध्ये पीठ आपलं चांगलं मिक्स केलेलं आहे बघा आता आपण ना हे पीठ चांगलं वाफून घेऊया तीन ते चार मिनिट पीठ आपलं वाफवत आहे ना तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी तयार करूया इथे मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत त्यात मिरची जिरे सवीन पुरत मीठ किसलेलं आलं एक चमचा साखर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या तुम्ही जर उपवासाला को कोथिंबीर खात असाल ना त्यात कोथिंबीर घातली तरी चालेल मिक्सर मध्ये बघा एकदा मी चटणी बारीक करून घेतलेली आहे आता मी यात ना थोडस पाणी घालते आणि एक दोन चमचे ना दाण्याचा कुटुंड घालते त्याच्याने ना आणखी चटणीचीला चव खूप छान लागते घालून बघा तुम्ही परत एकदा मिक्सरमध्ये एकदम चांगली आता बारीक वाटून देऊ हे पहा आपली चटणी मस्त वाटून तयार झालेली आहे आता आपण ह्याला तडका देऊया चटणीला ना आपण तडका देऊया त्यासाठी मी चमचा तूप घालते ही मिरची हा तडका आपण बघा बघा आपली मस्त तयार झालेली आहे मस्त गोळा तयार झालेला आहे बघा मध्ये पण मी एकदा झाकण उघडून ना एक दोन मिनिटांनी हलवलं होतं एकूण मी हे चार मिनिटं बघा शिजवून घेतलेली आहे हे बाई एकदम मस्त झालेली आहे आता असा गोळा तयार झाला ना झाली आहे समजायची आता आपण हे पीठ ना पूर्ण गार करूया आणि मग त्याचे वडे करूया पगार आपली पूर्ण छान गार झालेली आहे यामध्ये आता मी हा बटाटा किसून घालते हा मॅश करून घातला तरी चालेल फक्त बटाट्याचं ना गाठी नाही राहायला पाहिजे यामध्ये मी आता जिरं घालते मिरची एक काळी मिरपूड घालते जरा खोबऱ्याचे तुकडे आणि दोन चमचे दही थोडस ना मीठ घालते आपण भगर शिजवताना पण मीठ घातलेलं होतं आता अगदी थोडंसं घालते आता हे सर्व मिश्रण आहे ना छान मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक याचा आहे मस्त गोळा मळून घ्यायचा आहे तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल ना तर तुम्ही याच्यात कोथिंबीर पण घाला खूप छान लागते दोन मी एक में हा गोळा मळून घेतलेला आहे मस्त गोळा मी छान मळून घेतलेला आहे आपण अगदी थोडस तेलाचा हात लावूया त्याला म्हणजे एकदम मस्त मौसूद गोळा तयार होईल आता आपण मेदू वडे तयार करूया मी हाताला ना थोडस तेल लावून घेतलेलं आहे बघा हे म्हणजे आपल्याला पिठची टाकणार नाही जसे तुम्हाला पाहिजे तसे मेदू वडे तुम्ही करू शकतात लहान मोठे एवढा एक लिंबा एवढा एक गोळा घेतलेला आहे असं गोल करून बघा थोडंसं चपट करायचं असं आणि मध्ये ना एक होल पाडायचं पीठ जर तुमच्या हाताला जरा चिटकत असेल ना तर थोडासा पाण्यामध्ये ना असा बोट बुडवायचा आणि मग होल केलं तरी चालेल म्हणजे पीठ तुमच्या हाताला चिटकणार नाही असे मस्त आपण वडे तयार करूया आणखीन एकदा करून घ्या हे आणि हा बोट आहे ना पाण्यामध्ये बुडवा हा आहे ना एकदम छान एकदम मस्त प्रकारे ना मी सर्व हे मेदू वडे करून घेते हे पहा आपले वडे तयार करून झालेले आहे एवढ्या पिठामध्ये ना हे सोळा वडे तयार झालेले आहे आता आपण ह्याला तळूया कडाईमध्ये ना मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे तेल चांगलं गरम झालेलं आहे आता आपण वडे हे वेळी ना जास्त तुम्ही वडे नका टाकू तीन किंवा चारच करा आणि हे वड्या ना तुम्ही फुल गॅसवरच करा कारण आपण भगर आणि बटाटा ना दोन्ही बॉईल करून घेतलेला आहे शिजवून चांगलं आपल्याला फक्त आता कुरकुरीत करून घ्यायचे आहे त्यामुळे फुल गॅसवर तळले तरी चालेल एक मिनिट झालेला आहे आपण एक मिनिटानंतरच तुम्ही हे ना दुसऱ्या साईडनी पण करा आधीच तुम्ही नका लावून नाही तर मग वडे तुमचे तुटतील असे आणि दोन्ही साईडनी मस्त असे गुलाबी रंगापर्यंत चांगले तळून घ्यायचे हे पहा आपले मस्त वडे एकदम मस्त खरपूस तळून झालेले आहे बघा हे दोन्ही साईडने मस्त गुलाबी करून घेतलेले तर मी काढून घेते आपण याच प्रकारे बाकीचे पण सर्व वडे तळून घेऊया हे पहा आपले सर्व वडे तयार झालेले आहेत तळून आता मस्त एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहे बघा वडे हे बगरीचे असल्यामुळे ना अजिबात तेलकट होत नाही हे वडे खायला तर खूप भारी लागतात एकदम मस्त हे पहा आपले वडे मस्त किती छान क्रिस्पी झालेले आहे बघा हे वर्ण क्रिस्पी आणि आतन बघा एकदम सॉफ्ट झालेले आहे चवीला तर एकदम भारी लागतात हे वडे हा वडा तुम्ही चटणी बरोबरही खाऊ शकतात शेंगदाण्याच्या आमटीबरोबरही छान लागतो बघार शेंगदाण्याची आमटीची रेसिपी यादीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे तुम्ही हा मेदू वडा या आषाढी एकादशीला नक्की घरी करून पहा तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा रेसिपीला कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद